आमच्या आजोबाची जमीन होती ना तर ती परत सर त्या तरी इकली ती आम्हाला माहिती नाही रेटरी केली तिकडे राणा नंद्राबाद तालुका खुलताबाद माझ माहेर विठेडा माझ्या वडिलांचे नाव गोपीनाथ गणपत कोर्के माझी वडील शेत जमीन गट नंबर बासष्ट दोन ची बोगस रजिस्ट्री रड़, रद्द करण्याबाबत आम्ही उपोषण करत आहोत रजिस्ट्री म्हणजे नेमकं काय आहे म्हणजे आम्ही गोपीनाथ गणपत कोरके वारस तर त्यांनी आम्हाला विचारात न घेता किंवा आम्हाला काही माहिती नसता नि परस्पर ती जमीन त्यांच्या आवर करून घेतलेली आहे आणि त्यांनी ते त्याच्यामध्ये आता त्यांनी त्यांच्या नावावर करून आमच्या आजोबाची जमीन होती ना ते परत मदत कोणाला तरी विकली ते आम्हाला माहिती नाही रेट्री केली तिकडे ते रेट रिटर्न तर त्यासाठी त्याच्यासाठी आमचं उपाय त्याच्या संदर्भात आता आता सगिज ना आम्ही पहिल्यांदा तुम्ही आंदोलन केले नाही हा याविषयी तुम्ही पत्र व्यवहार केला का संबंधित विभागाकडे हो नाही तुम्ही पत्र दिलं पत्र दिल्यावर तुम्हाला काय उत्तर मिळालं त्याबाबत बाबतीत उत्तर मिळालंच आतापर्यंत तुम्हाला उत्तरच नाही मिळालं तुमची मिळालं नाव सांगा

झालेली बोगस रद्देशरी रद्द करण्याबाबत करत आहात कुणाची जमीन होती गणपत आजूबाजू होती तर मोहम्मद खान मेहमूद खान यांनी परस्पर म्हणजे कुठली माहिती न देता त्यांनी परस्पर ती जमीन घेतली त्यांना बटाईन करायला त्यांना ती बटाईन करायला दिलेली होती